पुणे जिल्ह्यातील वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करणारे सराईत गुन्हेगार हे केडगाव येथील अंबिका हॉटेल येथे आले असल्याची खात्रीशीर माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे यांच्या पथकाने अंबिका हॉटेल येथे सापळा लावून गणेश बबन खारे, कैवल्य दिनेश जाधवर, ऋषिकेश हरी आटोळे, सुमित सिद्धराम माने, प्रीतम सुनील भोसले, विराज विनय शिंदे, रोहित मोहन खताळ यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपींना वाकड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शाहिद शेख, रवींद्र टकले, राहुल शिंदे, योगेश कवाष्टे, सलीम शेख, दीपक रोखले, तानाजी पवार, सूरज कदम, सत्यजित शिंदे, महेश पवार, शिवाजी मोरे, प्रमोद लहारे लोळगे यांनी केले आहे.